आणि ह्या स्पर्धा हे हे सामने सात पाच मध्ये खेळवले जातील याची दोन्ही संघाच्या संघनायकांनी आणि कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे अखंड आगरी समाज देऊळ कमिटीचे सदस्य श्री दीपक मनोहर नागटे यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे रुपयाची देणगी आले, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
अरे
संघ वेळेत उपस्थित न राहिल्यामुळे सात पाच मध्ये संघ खेळवले जातील. आपल्याला उशीर भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे दोन्ही संघाच्या आणि कर्णधारांना सुद्धा सूचना असेल आणि संघनायकांना सुद्धा सूचना असेल, सात पाच मध्ये हे संघ खेळवले जातील याची सर्व क्रीडा रसिक आणि कर्णधारांनी त्याची नोंद घ्यायची आहे. यानंतर लगेचच दोन्ही ग्राउंडवर होणारे सामना आहेत.
कुठली टीम आहे बोल?
गावदेवी बोर्ली विरुद्ध शिवाई नादगाव आणि वादळ खारीपाडा विरुद्ध अमर सोंगाई श्रीवर्धन. श्री जयेश जनार्दन पाटील, जयेश पाटील या गावचे प्रसिद्ध आरसीसी कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे रुपयाची देणगी आले, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे. धन्यवाद. कृष्णकांत मोहिते, कृष्णकांत नथुराम मोहिते, मेडो चालक पालक संघटनेचे कार्यकर्ते श्री कृष्णकांत मोहिते, बोर्ली ते मसला विभागाचे श्री कृष्णकांत मोहिते आपण व्यासपीठावर या मंडळाने आपले बसण्याची व्यवस्था केलेली आहे. चालू सामना ग्राउंड नंबर एक वर जाखमाता शिस्ते विरुद्ध जय हनुमान उसरोली. उसरोली हा मुरुड तालुक्यातील एक नावदास संघ आणि जाखमाता शिस्ते हा श्रीवर्धन तालुक्यातील एक नावदास संघ. त्याचप्रमाणे ग्राउंड नंबर दोन वर चालू असलेला सहजीवन दोरगुले हा मुरुड तालुक्यातील एक नावदास संघ आणि श्रीराम आतगाव हा बोर्ली विभागातील विशेषतः दिघी भागातील एक नावाजा नावाजलेला संघ. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. विदेशी कोणाच्या घरात माळ घालेल काय सांगू शकत नाही. आणि चढाईवर गेले ते जाखमाता शिस्ते संघाचे आमचे आणि त्यांना सुंदर अशी पकड झाल्यानंतर पकडीमध्ये बाद झालेले आहेत श्री अनंत लक्ष्मण कांबळे. अनंत लक्ष्मण कांबळे यांच्याकडून आमच्या मला दोनशे रुपयाचे देणगी आले, देणगीचा स्वीकार झाला. म्हणतात त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे.
ग्राउंड नंबर एक वर चालू सामना चढाईवर गेलाय तो जाखमाता शिस्ते संघाचा प्रथमेश आणि सुंदर असा त्यांनी अपील केलेला आहे. पाहूया, शेवटी निर्णय हा पंचावन्नावर अवलंबून असतो आणि त्यांनी मला वाटतं एक खेळ तो बली घेऊन आपल्या तंबूमध्ये सुखरूप दाखल. चढाईवर गेलाय तो जय हनुमान उसरोली संघाचा एक छोटासा खेळाडू आणि मला वाटतं त्यांनी हलकीशी चाड्या टाकून आपल्या तंबूमध्ये सुखरूप दाखल. पुन्हा एकदा दोन नंबरची जर्सी परिधान केलेला प्रथमेश. छान कोपरा रक्षकाला मारण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न. विशेषतः चढाईवर गेला तो उसरोली संघाचा एक अष्टपैलू खेळाडू, मूर्ती लहान पण कीर्तिमान. डाव्या कोपऱ्यामध्ये त्याची सुंदर चढाई. प्रतिस्पर्धी संघ आहे जाखमाता शिस्ते. हलकीशी चढाई टाकून ते पुन्हा एकदा तंबूमध्ये सुखरूप दाखल. त्यांना प्रत्युत्तर संजय कांबळे, सात नंबरची जर्सी परिधान केलेले, यांच्या या संघाची सर्वस्व जबाबदारी. गत वर्षामध्ये जाखमाता शिस्ते या संघाला ज्यांनी भरपूर अशा अंतिम फेरी असेल, द्वितीय फेरी असेल, या डावल्याचे पारणं फिटवणारा सामना आहे. या सामन्याला छान
त्या भाईना पंचायत चप्पल खाल पण
हे ग्राउंड एक वर उत्कृष्ट अशी चढाई जय हनुमान उसरोली या खेळाडूची अपील केले होते आणि थर्रेसाठी गेलेला आहे प्रथमेश धायबे. प्रथमेश सुंदर अशी चढाई आहे त्याची आणि प्रथमेश यांची सुंदर आणि मला वाटतं त्यांनी पंचांनी बोट आउट दिलेला आहे. दुसरीकडे एक एक पॉइंट, दोन्ही संघाला एक एक पॉइंट मिळालेला आहे.
पंच पिकलेलं नाही.
सुंदरशी चढाई केली प्रथमेश यांनी आणि त्यांना प्रत्युत्तर उसरोली संघाचे अष्टपैलू खेळाडू छान दहा नंबरची जर्सी परिधान केलेले. उजव्या कोपऱ्यामध्ये त्यांची खोलवर चढाई आणि थोडासा संयमी त्यांचा खेळ आहे आणि रिकाम्या मागे, परंतु त्यांना पुन्हा प्रत्युत्तर. चालके अकरा नंबरची जर्सी परिधान केलेले आणि त्यांची सुद्धा सुंदर अशी पकड झाली आणि त्या पकडीमध्ये ते बाद झालेले आहेत. आणि पुन्हा एकदा उसरोली संघाचे अष्टपैलू खेळाडू पाहूया. कैलासवासी कंकेश रामकृष्ण कांबळे यांच्या स्मरणार्थ श्रीराज कंकेश कांबळे यांच्याकडून आमच्या मंडळात दोनशे रुपयाचे देणगी आले. देणगीचा स्वीकार झालेला मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे. गुणफलक सांगा. कुठल्याही संघांना टायमिंग दिला जाणार नाही. विश्रांतीपर्यंत गुणफलक जाखमाता शिस्ते तीन गुण आणि उसरोली पाच गुण. दोन गुणाच्या आघाडी उसरोली मुरुड जय हनुमान उसरोली या संघाकडे आहे. याची प्रतिस्पर्धी संघाने नोंद घ्यायची आहे. विशेषतः जाखमाता शिस्ते संघाने नोंद घ्यायची आहे. आणि यानंतर लगेचच होणारा सामना गावदेवी बोर्ली विरुद्ध शिवाई नातगाव, गावदेवी बोर्ली विरुद्ध शिवा शिवाई नातगाव आणि वादळ खारीपाडा विरुद्ध अमर सोमजाई श्रीवर्धन. गीता गणेश नागटी सॉरी गीता गणेश मोहिते अखंड आगरी समाज शिस्तेच्या माजी माजी सचिव गीता गणेश मोहिते यांकडून आमच्या मंडळाला दोन हजार रुपयाची देणगी आले. देणगीचा स्वीकार झालेला आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे. धन्यवाद.
हॅलो, प्रेक्षकामध्ये देऊळ कमिटी सदस्य मंगेश मोहिते आपण कुठे असाल तर आमच्या मंडळाने बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंगेश मोहिते. तसेच गाव कमिटी सदस्य काशीनाथ घरत आपण सुद्धा प्रेक्षकामध्ये आहात, स्टेजवर येण्याची कृपा करावी.
जाखमाता शिस्तेच्या चढ्यावर गेले संजय कांबळे. आपलं क्षेत्ररक्षण थोडंसं ढासळलेलं आपलं आणि भरपूर असा गुणांचा साठा जेव्हा खारा उसरोली या संघाकडे याची त्यांना जाणीव आहे, पण त्यांना माहिती आहे गेम कसा काढावा. संयम वृत्तीने ते खेळ करत आहेत आणि पुन्हा एकदा उसरोली संघाचे खेळाडू आपल्या प्रतिस्पर्धी संघावर चाल करून गेलेले आहेत. दोन नंबरची जर्सी परिधान केलेले. एक छोटीशी मूर्ती दिसायला आपली मूर्ती आहे, पण त्यांची कीर्ती महान आहे. पाहूया अशी त्यांचा चलाखीपणा आणि त्यांची मला एक सुंदर अशी पकड झालेली आहे आणि त्या पकडीमध्ये ते बाद झालेले आहेत. सुंदर पकड, मला वाटतं आमचे संजय कांबळे यांनी सुंदर त्यांना पकड केलेली आहे, त्या पकडीमध्ये ते बाद झालेले आहेत. सुंदर पकड आणि थर्डसाठी करतात ते. संघाचे एक अष्टपैलू खेळाडू, त्यांना माहिती आहे आपल्याकडे भरपूर गुणांचा साठा आहे आणि ते अतिशय शिस्तेगावचे गाव पाटील सन्माननीय श्री सखारामजी पाटील यांच्याकडे आपल्याला पाचशे एक रुपयाचे देणगी दिले. देणगीचा स्वीकार मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे. धन्यवाद. ही स्पर्धा पाहण्यासाठी आमच्या अखंड आगरी समाज शिस्तेच्या महिला उपाध्यक्षा भारतीताई नागपूर या सुद्धा व्यासपीठावर उपस्थित आहेत. या स्पर्धेचा आस्वाद या ठिकाणी अखंड आगरी समाज शिस्तेच्या माजी उपाध्यक्षा मालनताई पाटील तसेच माजी सहसचिव दीपाली पाटील या सुद्धा आजच्या या स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि पुन्हा एकदा प्रथमेश भायदे यांना पकड झाले आणि त्या पकडीमध्ये ते बाद झालेले आहेत.
हॅलो, प्रेक्षकामध्ये अरुण भाऊ चव्हाण आहेत, तर त्यांनी आमच्या मंडळाची बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
खेळाला अतिशय रंगत आलेले विदेशी कोणाच्या गळ्यात माळ घालले गेले ते सांगू शकत आणि सुंदर अशी सोनी या खेळाडूला जाखमाता शिस्ते या संघाच्या खेळाडूने पकड केलेले आहे.
चढाईवर गेला तर संजय कांबळे आणि जाखमाता शिस्ते या संघाच्या बाहेर एक नवनिर्वाचित कोच दशरथ घरत यांचा चेहरा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच्या आधी सुद्धा ते कोच म्हणून काम करायचे. त्याचप्रमाणे प्रेक्षकामध्ये उत्तम बाबू दिवेकर असतील, गुरुबापांनी व्यासपीठाकडे या मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आमच्या मंडळाचे विशेष अतिथी उत्तम बाबू दिवेकर आपण व्यासपीठाकडे या मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केली आहे. कारण ज्या वारंवार ज्यांना पकड होतात ते पुन्हा एकदा प्रथमेश भाईदे चढाईवर आलेले आहेत. पाहूया आता का त्यांची चढाई यशस्वी होते काय ते. प्रथमेश भाईदे आणि सुंदर त्यांनी नाही हलकेशी चढाई टाकून ते तंबूमध्ये सुखरूप दाखल आणि त्यांना पुन्हा प्रत्युत्तर उसरोली संघाचे अष्टपैलू खेळाडू आणि पंचांचा निर्णय हा अंतिम मानला जाईल. ग्राउंड नंबर दोन वर दोन्ही संघाच्या खेळाडूंना सूचना आहे, पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय मानला जाईल. आमचे पंच या ठिकाणी सक्षम आहेत. आणि ग्राउंड नंबर एक वर चालू होणारा सामना पुन्हा एकदा चालू आहे. डिवायडर रेड आणि पुन्हा एकदा प्रथमेश भाईदे यांना पकड झालेला आहे. मला वाटतं उसरोली संघाचे खेळाडू हे अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण त्यांचं दिसत आहे, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सुरेश हरिचंद्र नागटी, सुरेश हरिचंद्र नागटी यांच्याकडे आमच्या मंडळाला पाचशे रुपयाची देणगी देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे निलेश रामा कांबळे, अखंड आग्र समाज शिस्तीचे सदस्य निलेश रामा कांबळे यांच्याकडे सुद्धा आमच्या मंडळाला पाचशे रुपयाचे देणगी गेले. देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन उत्तम बाबू दिवेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत मंडळाच्या वतीनं आणि त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ग्राउंड नंबर दोन वर चालू असणारा.